राज ठाकरेंनी पुन्हा केली अजित पवारवर टीका राज ठाकरेंनी अजितदादांना दिली शेवटची वॉर्निंग मिटकरी व अजित पवार यांचे राज ठाकरेंवर काय नेमके आरोप झाले हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत तर व्हिडिओला सुरुवात करूया दिलेला शब्द पाळणाऱ्या अजितदादांबद्दल सुपारी बहादारांनी बोलू नये कारण हे सुपारी बहादर टोलनाक्याचं आंदोलन असेल भोंग्याचं आंदोलन असेल आणखी कुठलं आंदोलन असेल ते जीवनात कधीच सक्सेस करू शकले नाही विश्वासार्हता या व्यक्तीची संपलेली आहे आणि राजकारणात महाराष्ट्राच्या आतापर्यंतच्या इतिहासात सर्वात अयशस्वी ठरलेल्या व्यक्तींनी अजितदादांच्या कार्यकर्तृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करणं म्हणजे हे सूर्याला वाकुले दाखवण्यासारखं आहे म्हणून सुपारी बहादर लोकांकडून जनतेवर योग्य तो धडा घेतलेला आहे नव्या नववीचे नऊ दिवस म्हणून कुठेतरी पुण्यात भेट द्यायची ज्या व्यक्तीला एनडीआरएफचा सगळा लाँग फॉर्म माहीत नाही तो माणूस आज आपत्ती व्यवस्थापनावर बोलतोय तर अमोल मिटकरी यांनी राज ठाकरे यांना सुपारीबाज म्हणत गंभीर टीका केली आहे तर आपण राज ठाकरे यांचं म्हणणं ऐकून घेऊया आज सध्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री कोण आहेत हो एक तर पुण्याचे आहेत बरोबर ना म्हणजे ते नसताना पण धरण एवढं पाणी पडलं आता मला असं वाटतं की त्यांनी याच्यामध्ये लक्ष घ्यायला नको का हे काही जगात पहिलं एकमेव शहर नाहीये की ज्याच्यामधून नदी मध्ये जाते जगात अशी सगळेच शहर आहेत जाते तर ते काय करतात आणि मग आपल्याकडे का आप नाही होत गोष्टी इलेक्ट्रिकच्या बोलला दिलेला व्हायचे हे उद्योग करण्यापेक्षा मला असं वाटतं या विषयांमध्ये लक्ष घ्यायचं पाहिजे काही काळ मी खासदार राहिलो काही काळ मी आमदार हो राहिलो काही काळ मी राज्यमंत्री राहिलो काही काळ मी विरोधी नेता राहिलो काही काळ मी उपमुख्यमंत्री राहिलो एक जबाबदारी मला पण कळते एका ज्या स्वतःच नाव बदलून जाणं हा पण आहे त्याच्या संदर्भात सगळीकडे सीसीटीव्ही कॅमेरे आणि हुशार काही पण बडबडतात कोण भरूबी म्हणत आहे कोण काय म्हणत आहे कोण काय म्हणत आहे म्हणणाऱ्यांना काही लाज लज्जा शरम वाटली पाहिजे दादांत भिनगुडाचे आरोप माझ्या व्यक्ती काही कथा आहे त्याच्यामध्ये तसंभर देखील तथ्य नाही आणि मला जर उद्या कुठं जायचं म्हटलं आता माझं अचानक मी आज कळवण आणि दुर्गाणामचा कार्यक्रम होता खूप दिवसापूर्वी आमचे आमदार नितीत पवारांनी घेतलेला होता जाताना मला इतकं जावं लागत होतं काही जण मला भेटायचं म्हणत होते ते मुंबईला येऊन आम्हाला भेटायचं मी म्हणालो की कशाला मुंबईला येतात आमच्या सहकारी फिलीप अंतरांचं तिथं घर आहे रोड बरंच आहे तुम्ही तिथं या मी तिथं तुम्हाला भेटतो म्हणजे तुमचाही मुंबईचं येणं वाचेल मला लोकांना कसा कमी त्रास होईल कार्यकर्त्यांना कसा, कसा कमी त्रास होईल आपल्या सहकार्यांना कसा कमी त्रास होईल याबद्दलचा प्रयत्न त्याच्यामध्ये वाटते ते काही वाट काही जण सकाळचा नऊचा भोंगा लागतो त्यांनी पण अजित पवारांनी असं केलं आणि काय केलं गीस उचलली जी लावली टाळायला त्या संदर्भामध्ये कुठं तुम्हाला पुरावा मिळाला की अजित पवारांनी नाव बदललं आणि ते काय काढ घेतलं मी तेव्हा विरोधी पक्ष नेता होतो मला समाज ओळखतो मी कुठेही गेलो तरी असं काही आणि काही कोण म्हणलं मी शाळेच लावल्या होत्या आणि टोपीस घातली होती आणि काय ते मास्क लावलेलं होतं साफ चुकीचं तर मित्रांनो ह्या बद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट कमेंटमध्ये नक्की कळवा जय महाराष्ट्र